भुसावळ तालुक्यातील साकेगावजवळ असलेल्या वरुण हॉटेलमध्ये व्यवस्थापकावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना तेवीस जूनच्या रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास घडली. हॉटेलचे व्यवस्थापक सुमित सुभाष इंगळे यांनी फिर्याद दिल्यानुसार संशयित कुणाल अहिरे याला रविवारी दिनांक बावीस रोजी दारूची बाटली दिली नाही याचा राग मनात धरून त्याच्यासह सोनू मस्के, नवीन लोखंडे, अमोल भुसारी व इतर आठ ते दहा साथीदारांनी सोबत येऊन तेवीस जूनच्या रात्री साडेआठ वाजता हॉटेलवर हल्ला केला. यात त्यांनी हॉटेलचे व्यवस्थापक सुनी सुमित इंगळे यांच्या डोक्यावर काचेची बाटली मारून त्यांना गंभीर जखमी केली. तसेच हॉटेलमधील वेटर व शेफ यांनाही मारहाण केली. इतकंच नव्हं तर हॉटेलच्या गल्ल्यातील सुमारे पंचवीस हजार रुपये हिसकावून त्यांनी हॉटेलचे सी सी टी व्ही कॅमेरे आणि डी व्ही आर हे देखील सोबत घेऊन पळ काढला. सुमित इंगळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना चौतीस टाके घालण्यात आलेले आहेत. या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवर रिटेल वाईन असोसिएशन व बारतर्फे या आजच्या दिवशी सकाळी दहा ते एक वाजेदरम्यान जिल्हाभरात कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच या संदर्भात आणि भविष्यातील उपाययोजना यावर शहरात सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये काही विषय ठरवण्यात येऊन त्यानुसार पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी व राज्य उत्पादन शुल्क अधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आले.
तीन दिवसापूर्वी भुसावळमध्ये हॉटेल वरुण येथे अतिशय वाईट घटना घडली. हॉटेल मालकाला छत्तीस टाके पडले, हॉटेलची तोडफोड झाली. त्या अनुषंगाने आज आम्ही जळगाव जिल्हा रिटेल वाईन असोसिएशन आज दहा ते एक वाजेपर्यंत बंद आज पुकारलेला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव येथे आम्ही आज सगळे लायसन्स इथं आलेलो आहोत. त्याचं कारण असं की ह्या अशी गुंड प्रवृत्तीचे लोक या हॉटेलमध्ये बसून बिल बिलांचा वाद करून हे हॉटेलची तोडफोड करून वेटरला मारहाण करून मालकाला मारहाण करून आम्ही शासनाचे टॅक्सपेयर आहोत. आम्हालाही कायद्याचा पूर्ण अनुभव आहे. तर ह्या लोकांनी या संरक्षणासाठी यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आम्ही आज पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती केली की असा प्रकार हा पुन्हा घडी जिल्ह्यामध्ये घडला नाही पाहिजे. साहेबांनाही आम्हाला आश्वासन दिलं, त्यांच्या त्या आरोपींवरती कठोर कारवाई करू. आम्ही सगळे लायसन्सी आज इथं जमलेलो आहोत. त्यां ह्या घटनेचा आम्ही आमच्या असोसिएशन जळगाव जिल्हा असोसिएशनतर्फे आम्ही निषेध करत आहोत.
नमस्कार. एक दिवसापूर्वी म्हणजे घटना घडण्याच्या एक दिवसापूर्वी हे जे आरोपी होते बसलेले होते आणि आम्ही वेळेची मर्यादा पाळतो. दरवेळेला आमचे हॉटेल ज्या वेळेत प्रशासनाने जे सांगितलं आहे त्या वेळेचे बंधन पाळून आम्ही त्या वेळेला बंद करतो. आम्ही त्यांना विनंती केली की बाबा आता बंद करण्याची वेळ झालेली आहे, आपण उठावं. त्यांनी सांगितलं आम्हाला एक क्वार्टर द्या. ॲक्च्युअल आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला पार्सल घ्या, तुम्ही बाहेर कुठेही बसा प्या, पण त्यांनी शिवीगाळ करून मारहाण करणे सुरुवात केली. हे एक दिवस अगोदर झालं. आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी दहा लोकं त्यांनी काही मास्क वगैरे लावून एंट्री केली आणि संपूर्ण काही चाकू हल्ला चाकू घेतल्या होत्या, काही बॉटल्स होत्या आणि त्यांनी आमचे जे मॅनेजर आहेत सुमित इंगळे यांच्यावरती काउंटरवरतीच त्यांनी मारहाण सुरुवात केली. त्याच्यातून गल्ल्यातून काही मुद्देमाल होता, पैसे होते, असे ते जप्त केले. फ्रीजचं नुकसान केलेलं आहे, हॉटेलमध्ये बॉटल्सचं नुकसान केलेलं आहे आणि निघता निघतासुद्धा आमचे जे शेफ आहेत त्यांना मारहाण केली, वेटरला मारहाण केली. यांचा काय उद्देश होता? हॉटेल बंद करण्याचा किंवा पुढे भविष्यात शासनाला टॅक्सच नको गेला पाहिजे का? कारण मला तरी असं वाटतं की महाराष्ट्र शासनाला का भारत सरकारला सर्वात जास्त याच्यातून टॅक्स येतो आणि शासनाला विनंती आहे की याच्यात जास्तीत जास्त कारवाई यांच्यावरती केली पाहिजे, जेणेकरून भुसावळ शहरातल्या काय जळगाव जिल्ह्यातल्या कोणत्याच हॉटेलवरती अशी दुर्घटना होऊ नये. आणि असोसिएशनचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी उपस्थिती दिलेली, सर्व आज बंद पाडण्यात आलेलं आहे.
गुन्हा
धन्यवाद. तुम्ही बघू शकता इथे गुन्हा दाखल झालेला आहे, पण ते आरोपी पकडले गेले नाही आहे.
गुन्हा दाखल गुन्हा दाखल झाला आहे का गुन्हा?
त्यांना लवकरात लवकर पकड पकडण्यात यावं अशी विनंती प्रशासनाला.
जखमी जखमी कशी आता जखमीची प्रकृती कशी आहे?
जखमीची प्रकृती ठीक आहे, पण त्यांना छत्तीस टाके पडलेले आहेत. हे आमचे भाऊ आहे उमेश इंगळे, यांना सुद्धा मारहाण झालेली आहे, आपण बघू शकता. प्रशासन करत आहे प्रयत्न. मला असं वाटतं की प्रशासनाने जास्त जास्तीत जास्त याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. एस पी साहेबांना विनंती आहे, मोठ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की यांनी लक्ष देऊन प्रकरण हाताळलं पाहिजे. धन्यवाद.
तुमचं नाव भाऊ, तुमचं नाव?